नमस्कार, Lalita's recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चवळीच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला वेळ न घालता सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहे. तर कवळ्या आहे त्या मी कापून घेतलेल्या आहे आणि ज्या निब्बर आहे त्यामधले मी दाणे काढून घेतलेले आहे, म्हणजे चवीला खूप छान लागतात हे दाणे. तर मी या अशा पद्धतीनं मी सर्व नीट करून घेतलेलं आहे. भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक घेतलेली आहे. तर इथं आपल्याला भाजीला फोडणी देण्यासाठी कांदा आणि टमाटो, एक कांदा आणि एक टमाटो घेतलेला आहे. मसाला आपण आता मिक्सरमधून काढून घेऊया. इथं मी आता कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे गरम करून. तर एक चिरलेला कांदा मी इथं टाकून घेत आहे. कांदा आपल्याला आता चांगला तळून घ्यायचा आहे. ही भाजी बनायला खूप सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. टिफिनला जर काही नसलं तर पटकन ही अशी भाजी बनवून देऊ शकता तुम्ही. तर चला मग आपला कांदा आता छान तळून झालेला आहे. तर यामध्ये मी आता एक टोमॅटो कापून घेतलेला आहे ते टाकते. टमाट्याला चांगलं तळून घ्यायचं आहे. तर मी इथं टमाटर शिजत असताना थोडंसं इथं आता मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्यानं टमाटर आपलं लवकर शिजतं, त्यामुळे टमाटर शिजत असतानाच मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. कांदा आणि टमाटर आपलं आता इथं तळून होत आहे. तर बघू शकता तुम्ही आता कांदा टमाटा आपला आता इथं तळून झालेला आहे. तर इथं मी आता सुके मसाले टाकून घेणार आहे. तुम्हाला ही भाजी हिरव्या मिरची जर आवडत असेल तर हिरवी मिरची पण टाकू शकता, पण इथं मी लाल मिरचीचा वापर केलेला आहे. तर इथं मी काश्मीरी मिरची, हळद आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर मी आता टाकून घेतलेला आहे. तर तो पण चांगला असा तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला आता जे मिक्सरमधून आपण बारीक पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊया. खूप जास्त बारीक केलेली नाही मी, तर ती पण छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथं मी सर्व मसाला आता टाकून आणि छान असा 3 ते 4 मिनटं परतून घेणार आहे, म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते. मसाला खाली लागणार नाही त्यासाठी गॅस कमीच ठेवायचा आहे. तर इथं बघू शकता आपल्या मसाल्याचा कलर आता चेंज झालेला आहे. तर तेल आपल्या मसाल्याला आता सुटू लागलं. हे बघा 2 ते 3 मिनटं झालेले आहे. तर छान असा मसाला आपला तळून झालेला आहे. तर यामध्ये आपण आता ज्या शेंगा मी खुडून ठेवलेल्या होत्या त्या टाकून घेणार आहे. तर मी इथं सर्व शेंगा आता टाकून घेते.
सर्व मी आता चवळीच्या शेंगा याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तर आपण चांगल्या अशा परतून घेऊया. बघू शकता तुम्ही आता छान अशा परतून झालेल्या आहे. शिजायला याला 10 ते 15 मिनटं शिजायला याला वेळ लागतो, खूप जास्त वेळ लागत नाही. छान असं तेल सुटलेलं आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पाणी टाकू शकता कमी जास्त. तर इथं मी थोडं आणखी पाणी टाकून घेत आहे. भाजीला थोडं शिजण्यासाठी पाणी लागतं, त्यामुळे थोडं जास्त पाणी टाकून घ्या, म्हणजे शिजल्यानंतर पाणी कमी होतं, आटून जातं ते. पाणी टाकल्यानंतर भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं हिला शिजून घेऊया. तर मी इथं झाकण ठेवून घेत आहे. तर 10 ते 15 मिनटांनी बघूया. तर बघा किती भाजी आटलेली आहे आणि खूप छान आता कलर पण आलेला आहे भाजीला, तरी पण सुटलेली आहे आणि छान असा घट्टसरपणा आलेला आहे भाजीला. तर भाजी आपली इथं आता शिजून तयार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली आजची रेसिपी? चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.